हा आपला इतिहासाचा पहिला धडा आहे. इतिहास म्हणजे काय, तर मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी. इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला स्थल, काल, व्यक्ती आणि समाज हा सगळा समोर येतो. इतिहासाचा आणि भूगोलाचा खूप जवळचा संबंध आहे. ज्या ठिकाणी आपण राहतो त्या भौगोलिक परिस्थितीचा परिणाम आपल्या प्रत्येक गोष्टीवर होत असतो, म्हणून आपली घरंही वेगळी वेगळी असतात. स्थल, काल, व्यक्ती आणि समाज हे इतिहासाचे प्रमुख आधारस्तंभ आहेत. संपूर्ण जगात आपला भारत देश कसा दिसतो ते बघा आणि त्याची प्राकृतिक रचनाही तुम्हाला बघता येईल. प्राकृतिक म्हणजे नैसर्गिक, निसर्गाने जे दिलंय ते. हा सॅटेलाईटमधून काढलेला खरा खरा फोटो. तुम्हाला जे चॉकलेटी रंग दिसतोय तो सगळा हिमालयाचा भाग आहे, डोंगराचा भाग, उंच पर्वतांचा भाग. त्याच्या खाली जो हिरवा भाग दिसतोय तो मैदानी प्रदेश, म्हणजे तिथे विपुलता आहे अन्नधान्याची. त्याच्या खाली जो भाग आहे पिवळा रंगाचा दिसतोय तो पठार म्हणजे सपाट. आणि आपल्या भारताच्या उत्तरेला ज्या हिमालयाच्या रांगा आहेत तिथून ज्या नद्या येतात त्या नद्या येताना सुपीक माती आणतात डोंगरावरची. अर्थातच त्या खाली येतात, खाली सुपीक माती आणली जाते आणि त्याच्यामुळे इथे विपुल प्रमाणामध्ये लोक छान शेती वगैरे करू शकतात, म्हणून याला उत्तरी मैदानी प्रदेश म्हणतात, उत्तर भागातला मैदानी प्रदेश. त्याच्यामुळे त्याला रंग नेहमी हिरवा तुम्हाला नकाशामध्ये दिसून येईल. त्याच्या खाली पिवळ्या रंगाचं तुम्हाला दिसतंय ते सगळं पठार आहे, म्हणजे सपाट प्रदेश. इथे सुद्धा शेती होते. याच्याच खाली पश्चिमेला आणि पूर्वेला हिरवा कॉर्नर दिसतोय तो आहे समुद्र किनाऱ्यांचे प्रदेश. प्राचीन भारताचा इतिहास शिकत असताना आपल्याला भूप्रदेश लक्षात घ्यावा लागेलच आणि त्याचा उल्लेख आपण प्राचीन भारत असा करणार, म्हणजे आजचं पाकिस्तान आणि बांगलादेश त्याच भारतातलाच भाग होता, हे तुम्हाला इतिहास शिकताना लक्षात येईल. आपल्या भारताचे वरीलप्रमाणे 6 भूप्रदेश आहेत. यांची चित्र आपण बघूया, म्हणजे आपल्याला बरोबर लगेच आयडिया येईल. सर पे हिमालय का छत्र हो म्हणतात तसं हे हिमालयाच्या रांगा, जिथून सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा या नद्या खाली येऊन तिथे मैदानी प्रदेश तयार करतात, ती पुढची चित्र. आपल्या देशामध्ये जी परकीय आक्रमणं आली ती खिंडीतून, बोलन खिंड आणि खैबर खिंड. मोहम्मद गझनी इथूनच आला आणि 17 स्वाऱ्या त्याने भारतावर केल्या. सगळेजण काहीतरी मिळवण्यासाठी भारतात आले ते याच खिंडीमधून. उत्तरेला असणार ही अभेद्य भिंत, यामुळे आपल्या भारताचं रक्षणच होत होतं. पण ही खैबर खिंड आणि बोलन खिंड शोधून काढली, तिथून सगळी परकीय आक्रमणं आपल्या भारतामध्ये येऊ लागली. याच दोन खिंडींमधून व्यापार होत असे. या व्यापारामध्ये जास्तीत जास्त रेशीम नेले जात होतं, म्हणून या व्यापारी मार्गाला रेशीम मार्ग म्हटलं जात होतं आणि रस्त्यावरूनचा मार्ग म्हणून तो खुशकीचा मार्ग.
हिमालयाच्या पर्वतरांगांमधून ज्या सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा नद्या येतात, येताना सुपीक गाळ घेऊन येतात आणि ती सुपीक माती, जमीन सुपीक करतात आणि भरपूर प्रमाणात तिकडे अन्नधान्याची उपलब्धता होते. त्याच्यामुळे नकाशामध्ये वरून फोटो काढला तरी तो हिरवा रंगाचा पट्टा तिकडे दिसतो, म्हणून तो मैदानी प्रदेश. सिंध पंजाबपासून बांगलादेशपर्यंत हा मैदानी प्रदेश तुम्हाला पसरलेला दिसेल. आफ्रिका खंडातलं सहारा वाळवंट हे जगातलं सर्वात मोठं वाळवंट, पण आपल्या भारतात थरचं वाळवंट. हे कुठे आहे तर राजस्थान, हरियाणा आणि गुजरात या प्रदेशातल्या काही भागांमध्ये पसरलेलं आहे. तुम्हाला या नकाशामध्ये तीनही बाजूला समुद्रांनी वेढलेला भाग दिसतोय. तर हा जो सुळक्यासारखा मध्ये भाग आहे समुद्रात घुसलेला भूभाग, त्याला द्वीपकल्प असं म्हणतात. लाल रंगाचा जो भाग दिसतोय तो आहे पठारी प्रदेश. उत्तरेला सातपुडा आणि विंध्य पर्वताच्या रांगा पसरलेल्या आहेत. पश्चिमेला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. पश्चिम घाट असं पण म्हणतात आणि पूर्व घाटी असं पण म्हणतात. म्हणजेच पश्चिम किनारपट्टी आणि पूर्व किनारपट्टी, कारण दोन्ही किनारपट्टी या त्याच्या बाजूला समुद्र आहे, म्हणून समुद्र किनारपट्टी. मौर्य साम्राज्याचा विस्तार याच भागातला तुम्हाला पुढे पुढे इतिहासाचा अभ्यास कराल तेव्हा लक्षात येईल. प्राचीन भारतात हडप्पा संस्कृतीच्या काळापासून पश्चिमेकडील देशांशी व्यापार चालत होता. तो समुद्र किनाऱ्यावरच्या बंदरातूनच चालत होता. म्हणजे समुद्रमार्गाला पण महत्त्व आहे. जमिनीवरून व्यापार दळणवळण सुरू झाले तरी पण सागरी महत्त्व मात्र, सागरी व्यापाराचे महत्त्व कायम राहिले आणि अजूनही आहे. चहूबाजूला पाणी आणि मध्यभागी जमीन, त्याला म्हणायचं बेट. आणि ही समुद्रातली बेटं अंदमान निकोबार, बंगालच्या उपसागरातील भारतीय बेटं आहेत. लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह अरबी समुद्रात आहे. प्राचीन काळच्या समुद्री व्यापारात या बेटांचे स्थान खूपच महत्त्वाचे होते. सर्वात मोठे खंड आशिया खंड. आशिया खंडात आपण राहतो आणि अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत देश हा मिळून तयार होणारा जो भूभाग आहे त्याला दक्षिण आशिया या नावाने ओळखलं जातं. याच भूभागात भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या संपूर्ण प्रदेशाला भारतीय उपखंड असं म्हणतात. म्हणजे भारतीय उपखंड असं म्हटल्यानंतर तुम्हाला अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका हे नावं लक्षात आली पाहिजेत. आणि हडप्पा संस्कृतीचा विस्तार प्रामुख्याने भारतीय उपखंडाच्या वायव्य भागात झालेला होता हे लक्षात येईल.